बिरसा फायटर्स नंदुरबार लोकसभा लढवणारसुशिलकुमार पावरा यांच्या नावाची चर्चा. आगामी लोकसभा निवडणुकीत बिरसा फायटरची भूमिका स्पष्ट करण्यासाठी बिरसा फायटर संघटनेची दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी झूम मीटिंग आयोजन करण्यात आली. या सभेत बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष मनोज पावरा, महासचिव राजेंद्र पाडवी, सचिव संजय दळवी, उपाध्यक्ष गणेश खर्डे, कोषाध्यक्ष दादाजी बागुल, प्रसिद्धी प्रमुख हसन तडवी, नंदुरबार जिल्हाध्यक्ष भरत पावरा, नाशिक जिल्हाध्यक्ष उमाकांत कापडणीस सह असंख्य पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. आगामी लोकसभा निवडणुकीत नंदुरबार लोकसभेचा बिरसा फायटरचा उमेदवार म्हणून माझ्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. त्याचा मला आनंद आहे. बिरसा फायटर्स बिरसा फायटर संघटनेचे महाराष्ट्रात 355 पेक्षा अधिक शाखा आहेत. 2 लाखापेक्षा अधिक सभासद आहेत. 26 लोक नियुक्त सरपंच व ग्रामपंचायतीवर सत्ता आहे. संघटनेत शिक्षक, डॉक्टर, वकील, आर्मी, पैलवान, गायक, नृत्यक, संगीतकार, लेखक, कवी, पत्रकार, शेतकरी, मजूर, विद्यार्थी, महिला तसेच आमदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांचाही समावेश आहे. बिरसा फायटर संघटनेची स्वतंत्र अशी आदिवासी विचारधारा आहे. आदिवासींच्या एकूणच विषयावर संघटना काम करत आहे. चोपडाचे आमदार लताबाई चंद्रकांत सोनवणे यांच्या अवैध जात प्रमाणपत्रावरून त्यांना पदावरून हटवा यासाठी बिरसा फायटर्सने याचिका दाखल केलेली आहे. बोगस आदिवासी, इतर जातींचा आदिवासींमध्ये आरक्षणाचा समावेश, पैसा भरती व शासनाच्या चुकीच्या धोरणाविरोधात काम करता.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत नंदुरबार आणि दिंडोरी अशा दोन लोकसभा मतदारसंघात आमच्या बिरसा फायटर संघटनेने निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत बिरसा फायटरचा लोकसभा नंदुरबारचा उमेदवार म्हणून माझ्या नावाची घोषणा करण्यात आलेली आहे. याचा मला खूप आनंद होत आहे. आमच्या बिरसा फायटर संघटनेच्या 355हून अधिक शाखा आहेत, 2 लाखाहून अधिक सभासद आहेत, 26 लोकनियुक्त सरपंच आहेत, 26 ग्रामपंचायतींवरती आमची सत्ता आहे. आमच्या संघटनेमध्ये शिक्षक, वकील, डॉक्टर, पहिलवान, पत्रकार, विद्यार्थी, महिला, लेखक, कवी, गायक, नृत्यक आणि त्याचबरोबर काही आमदार, काही जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य काम करत असतात.
बिरसा फायटर संघटनेची एक स्वतंत्र अशी एक आदिवासी विचारधारा आहे आणि आमची संघटना संपूर्ण आदिवासी विषयांवरती चांगल्या पद्धतीने काम करत आहे. चोपडाचे आमदार लताबाई चंद्रकांत सोनवणे यांच्या बोगस जात प्रमाणपत्राच्या विरोधात आमच्या संघटनेने माननीय राज्यपाल व उच्च न्यायालय औरंगाबाद येथं याचिका दाखल केलेली आहे. बोगस आदिवासींचा मुद्दा असो किंवा धनगरांचा आदिवासींमध्ये सामील करण्याचा मुद्दा असो, पेसा भरती असो, आम्ही सरकारच्या चुकीच्या निर्णयाच्या विरोधात काम करत असताना नेहमीच आघाडीवर असतो. समाजसेवा हीच आमच्या संघटनेची खरी ओळख आहे. जर आमचे कार्यकर्ते, आमची संघटना पहिल्याच ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये 26 सरपंच निवडून आणत असतील, तर आमचे कार्यकर्ते लोकसभेमध्ये खासदार व विधानसभेमध्ये आमदार निवडून आणण्याची सुद्धा क्षमता ठेवतात आणि हे काम आम्ही आता करणार आहोत. लोकसभेमध्ये आमचा उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही संकल्प केलेला आहे. जय बिरसा, जय आदिवासी.